लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात पंतप्रधान narendra modi यांनी भटकते आत्मा म्हणून sharad pawar यांचा उल्लेख केला होता. या वक्तव्याचा आता खुद्द sharad pawar यांनी समाचार घेतला आहे. sharad pawar यांच्या rashtrawadi चा पंचवीसावा वर्धापन दिन अहमदनगर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बोलताना sharad pawar यांनी भाजपासह सत्ताधाऱ्यांचा चांगला समाचार घेतला. त्याचवेळी पक्षाची आगामी भूमिका काय असेल यावरही भाष्य केलं. हे मोदी सरकार नाही तर आता हे युतीचं सरकार असणार आहे आणि हे काम तुम्ही लोकांनी केलं आहे. यापुढे तरुणांना पुढे आणण्याचं काम आपल्याला करायचं आहे. पंतप्रधान हे कुठल्या एका पक्षाचे नसतात. देशाच्या पंतप्रधान मोदी यांनी सर्व घटकांचा विचार केला पाहिजे. मात्र हे मोदी विसरले. विसरले म्हणण्यापेक्षा त्यांची ती विचारधारा आहे, त्यामुळे ते तसे वागत आहेत. मुस्लिम समाज हा देशातील महत्त्वाचा घटक आहे, परंतु मोदी यांनी आपल्या भाषणातून मुस्लिम समाजावर टीका केली. भाषणात मोदी काय म्हणाले, या देशामध्ये ज्यांच्या घरात मुलं जास्त जन्माला येतात म्हणजे त्यांना मुस्लिम समाजाविषयी बोलायचं होतं. हा भटकता आत्मा सोडणार नाही. sharad pawar हे पुढे काय सांगतात की आघाडीची सत्ता आली तर महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून नेणार, तुमच्याकडे दोन म्हैस असतील तर एक काढून घेणार. पंतप्रधान पदावर असलेल्या व्यक्तीला हे बोलणं शोभतं का, असा प्रश्न sharad pawar यांनी यावेळी उपस्थित केला. माझ्यावरही त्यांनी टीका केली, मला ते भटकते आत्मा म्हणाले. एका दृष्टीने त्यांनी चांगलंच केलं, कारण आत्मा हा कायम असतो आणि हा कायमच राहिलेला आत्मा तुम्हाला सोडणार नाही. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्षाची निर्मिती केली, त्यांनी राज्य केलं, मराठी माणसाचा आत्मविश्वास जागा केला. त्यांच्या बाबतीत हे कसं बोलतात? नकली बापाची शिवसेना. एखाद्या संस्थेला, व्यक्तीला त्यांची पार्श्वभूमी नकली आहे हे बोलणं पंतप्रधानांना शोभतं का, अशी टीका sharad pawar यांनी केली.